नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारची एक खूपच महत्त्वाची योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांसाठी आणि खासकरून महिलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर चला या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तिचा उद्देश काय आहे, कोण पात्र आहे, काय लाभ मिळतील, अर्ज कसा करावा आणि कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारद्वारे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अंतरिम बजेटमध्ये घोषित केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री श्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सादर केली होती. या योजनेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना, विशेषतः महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आणि त्यांचे जीवनमान सुधारणे हा आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत एलपीजी गॅस सिलिंडर दिले जातील. ही खासकरून ग्रामीण भागातील त्या कुटुंबांसाठी मोठी मदत ठरेल, जिथे अजूनही चुलीवर स्वयंपाक केला जातो. यामुळे केवळ आर्थिक ताण कमी होणार नाही, तर धुरामुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांमध्येही घट होईल आणि पर्यावरणाचे रक्षण होईल. महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत अंदाजे बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना लाभ पोहोचवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? तर चला योजनेचे पात्रता निकष पाहूया. एक. अर्जदार महाराष्ट्राचा मूळ निवासी असावा. दोन. या योजनेचा लाभ केवळ प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांचे लाभार्थी असलेल्या कुटुंबांनाच मिळेल. म्हणजेच जर तुम्ही यापैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तीन. गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असावे. चार. ही योजना मुख्यत्वे पाच सदस्यांपर्यंतच्या कुटुंबांसाठी आहे. जर कुटुंबात पाचपेक्षा जास्त सदस्य असतील तर योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल? चला यादी पाहूया. एक. अर्जदाराचे आधार कार्ड, जे बँक खात्याशी जोडलेले असावे. दोन. उज्ज्वला योजनेच्या कनेक्शनचे रिफिल बुक किंवा प्रमाणपत्र. तीन. माझी लाडकी बहीण योजनेची पावती. चार. बँक खात्याचा तपशील. पाच. महाराष्ट्राचा निवासी असल्याचा पुरावा, रेशन कार्ड किंवा वीज बिल. सहा. गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असल्याचा पुरावा, गॅस बुक. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी अर्ज कसा करावा? चला टप्प्याटप्प्याने माहिती समजून घेऊया. लक्ष द्या, जर तुम्ही आधीच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला वेगळा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. पात्र लाभार्थ्यांची यादी सरकारद्वारे तेल कंपन्यांना पाठवली जाईल, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही.
तरीही जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्ही अधिकृत website P M U Y dot G O V dot I एनची लिंकवर जाऊन अर्ज करू शकता. तिथे विचारलेली सर्व माहिती भरा आणि हा फॉर्म जमा करा किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जाऊ शकता. तिथे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म मिळेल, कारण सरकारने असे करण्याचे निर्देश दिले आहेत. गॅस एजन्सीकडून हा फॉर्म मिळवा आणि तो भरून आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. गॅस सिलिंडर तेल कंपन्यांमार्फत वितरित केले जातील आणि सबसिडीची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केली जाईल. मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असेल तर आजच ही पावले उचला. तुमचे गॅस कनेक्शन एखाद्या महिलेच्या नावावर असल्याची खात्री करा. तुम्ही उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहात का ते तपासा. जवळच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधा आणि योजनेची माहिती मिळवा. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पूर्ण करा. मित्रांनो, ही योजना खरोखरच खूप उपयुक्त आहे, खासकरून ग्रामीण भागातील कुटुंबांसाठी. माझी तुम्हाला विनंती आहे की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तेही या योजनेचा लाभ घेऊ शकतील. जर योजनेबद्दल तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी या व्हिडिओखाली काही आवश्यक लिंक्स दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.